नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे gk raj forty eight या चॅनलवरती. प्रश्न पहिला आहे, क्रिया करून झाल्यावर काय केले पाहिजे? प्रश्नाचे उत्तर आहे, तीन ते पाच तास झोप घेतली पाहिजे. प्रश्न पुढचा आहे, पुरुष मोठे पपई असणाऱ्या महिलांना का पसंत करतात? प्रश्नाचे उत्तर आहे, तिचे मोठे पपई असल्यास ती सुंदर व आकर्षित दिसते त्यामुळे. प्रश्न पुढचा आहे, जी बाई पोपटवर बसून करत असते ती बाई. प्रश्नाचे उत्तर आहे, लवकर उत्साहित होते व लवकर पाणी सोडते. प्रश्न पुढचा आहे, कोणती महिला कधीच थकत नाही? प्रश्नाचे उत्तर आहे, धंदा करणारी. प्रश्न पुढचा आहे, बाई खूप जोशात आल्यावर ती काय करते? प्रश्नाचे उत्तर आहे, सामान हातात घेऊन चिमणीत टाकते.